भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
दे ग माय ताई, दोन रुपये दे ग माय. इंजिनियरच्या नावानं दे माय, बीडीओच्या नावानं दे माय ताई. ताई दे माय, सीओच्या नावानं घरकुलासाठी दे ग माय, दे ग ताई. दे माय, कलेक्टरच्या नावानं दे माय दोन रुपये दे माय, शेतकऱ्यासाठी दे ग माय, घरकुलासाठी दे, दे माय, दे माय. ताई द्यायला लागली रे, पैसे द्यायला लागली ताई. ओ my मावशी, काय करणार? दे माय दोन रुपये, घरकुलाला पैसे द्यायचे माय इंजिनियरला दे माय. दे ना म्हातारी माय, दे ना माय, दे. देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली. आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदानाचं, कुडाचं, पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं. व्याजाना पैसा काढला, कर्जाना पैसा काढला. आता पावसाळा जवळ आला, इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला बिस्मिट लागतं, इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं, नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे बिल काढून देतो. काय बोकळलाय तुमचा भ्रष्टाचार? सीओला पैसे द्यायचे तुम्हाला, कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला, विभागीय आयुक्ताला पैसे द्यायचे तुम्हाला, का बीडीओ पैसे मागतोय तुम्हाला? शेतकऱ्याला कमांड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे. म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे, राख. शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय. फोटो काढा, घरकुलाला अडवू नका मायबाप. घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असतं. घरकुल बांधलं तर पैसे द्यायना झाले म्हणून या ठिकाणी हे आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त, सीओ, कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी दहा दहा वीस रुपये देणार आहे. धन्यवाद.